तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. कृषी क्षेत्रात दरवर्षी 5,000 कोटी रुपये गुंतवणार, 6 महिन्यात 55 धोरणात्मक निर्णय, कृषी मंत्री कोकाटे यांची माहिती. कृषी क्षेत्रातील योजनांना प्रोत्साहन. राज्यात 35 वर्षातील सर्वात मोठा पाऊस, मशागतीच्या कामालाही ब्रेक. मे महिन्यात गत 10 दिवसांपासून वळीव बरसला. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, आता वापसा आल्यावर पेरणी करा, कृषी विभागाचा सल्ला. महाराष्ट्रातील 4 जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. हवामान खात्याने मुंबई, ठाणे, रायगड आणि रत्नागिरीमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. महाबीजकडून खरीपासाठी 2.5 लाख क्विंटल प्रमाणित बियाण्यांचा पुरवठा. बियाण्यांच्या संपूर्ण माहितीसाठी प्रत्येक बॅगवर QR code. अनुदानित दरात हे बियाणे उपलब्ध होणार असून योजनेचा लाभ मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करावा, असे आवाहन महाबीजने केले आहे. पहिलीपासून हिंदी सक्तीचा संभ्रम कायम, तोंडी माहिती नको, शासन निर्णय काढा, विविध संघटनांची मागणी. शेतकऱ्यांनी 30 जूनपूर्वी पीक कर्ज नूतनीकरण केल्यास 10% वाढीव कर्ज व व्याज सवलत. पीक कर्ज नूतनीकरण योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी पीक कर्जाचे नूतनीकरण केल्यास शासनाच्या व्याज सवलत व नव्याने पीक कर्ज तात्काळ मंजूर करण्यात येणार आहे. शक्तीपीठ मार्ग राजकीय वादाचा केंद्रबिंदू. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातून महामार्गाला होतोय तीव्र विरोध. महायुती सरकारने केला होता प्रकल्पच रद्द. खाजगी क्षेत्रामुळे सैन्याला बळकटी. ड्रोन युद्धाच्या क्षेत्रात भारत लवकरच महासत्ता होणार, कंपन्या देत आहेत अत्याधुनिक प्रणाली. बारामतीत 48 तासात 307 मिलीमीटर पावसाची नोंद, मान्सूनपूर्व तडाखा. बारामतीत मागील 48 तासात विक्रमी 307 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून संपूर्ण पावसाळ्याच्या सरासरीहून अधिक पाऊस मे महिन्यातच कोसळला आहे. या पावसामुळे शहरातील यंत्रणा कोलमडली असून नागरिकांना घरात पाणी शिरण्याचा त्रास सहन करावा लागत आहे. जपानला मागे टाकून भारत बनला चौथी आर्थिक महासत्ता. जगभर मंदीचे सावट असताना भारताचा GDP पोहोचला 4 ट्रिलियन डॉलरवर. बलाढ्य जपानला मागे टाकले, नीती आयोगाचे CEO Subramaniam यांची माहिती. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आता देशभर शिकवला जाणार, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांची माहिती. राज्यातील सर्व माध्यमांच्या शाळेत मराठी अनिवार्य. अवकाळीने शेतकऱ्यांना रडवले, शेती बागायतीवरील कोट्यवधीचे पाणी, बळीराजाची शासनाकडे मदतीची हाक. राज्यभरात पावसाचा जोर आणखीन वाढला आहे. यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात हाल होत आहेत. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेले पीक वाहून गेले, यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे.
प्रत्येक राज्याने किमान एक पर्यटन स्थळ विकसित करावे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे नीती आयोगाच्या बैठकीत मुख्यमंत्र्यांना आवाहन. रुपाली चाकणकरांविरोधातच राज्य महिला आयोगाकडे तक्रार, कार्यकर्त्यांकडून धमक्या, मुख्यमंत्र्यांनाही पत्र. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या विरोधातच राज्य महिला आयोगासह मुख्यमंत्र्यांकडे तक्रार दाखल करण्यात आली. चाकणकर यांच्या कार्यकर्त्यांकडून धमक्या दिल्याचा आरोप होत आहे. बहुतांश शेतीमालाला मिळेना हमीभाव, रिझर्व्ह बँकेचा अहवाल. देशातील महागाई कमी झाल्याचा दावा. 1 एप्रिल ते 19 मे 2025 या कालावधीत महत्त्वाच्या पालेभाज्या पिकांच्या दरातही नरमाई दिसून आली. कांद्याचे भाव मोठ्या प्रमाणात कमी झाले, तर बटाटा आणि टोमॅटोच्या दरात काहीशी सुधारणा दिसून आली, असे अहवालात नमूद करण्यात आले आहे. बळीराजांचे स्वप्न भंगलं, हातातोंडाशी आलेला घास डोळ्यादेखत हिरावला. नाशकात मुसळधार पावसाचा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका. नाशिकमध्ये गेल्या 15 दिवसांपासून सतत मुसळधार पाऊस पडत आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून बळीराजा पुन्हा एकदा आर्थिक संकटात सापडला आहे. पाऊस पडला तरी पेरणीची घाई नको, सरकारचे शेतकऱ्यांना आवाहन. मान्सूनची गती मंदावणार. राज्यातील अनेक भागात मान्सूनपूर्वीचा वादळी पाऊस पडलाय. आपल्या भागात मान्सून लवकरच दाखल होईल अशी अपेक्षा ठेवून शेतकऱ्यांनी, विशेषतः कोरडवाहू शेतकऱ्यांनी पेरणी आणि लागवडीची घाई करू नये, असे आवाहन कृषी विभागाने केले आहे. आता उंबरठा उत्पन्नावर भरपाई. 1 रुपयात पीक विमा बंदमुळे मागील वर्षी खरीपात 1.70 कोटी रुपये भरलेल्या शेतकऱ्यांना यंदा पीक विमा भरण्यासाठी मोजावे लागणार 1500 कोटी. गतवर्षी राज्य सरकारच्या 1 रुपयात पीक विमा योजनेमुळे राज्यातील 1 कोटी 70 लाख शेतकऱ्यांनी 112 लाख हेक्टरवरील खरीप पिकांसाठी विमा भरला होता. योजनेमुळे शेतकऱ्यांना 1 कोटी 70 लाख रुपये भरावे लागले होते. पण आता ही योजना बंद केल्याने शेतकऱ्यांना यंदा पीक विम्यासाठी 1500 कोटींहून अधिक रक्कम मोजावी लागेल. चीन हाच भारतचा पहिल्या क्रमांकाचा शत्रू, अमेरिकेतील लष्करी गुप्तचर संस्थेच्या अहवालातील माहिती. अहिल्यानगर जिल्हा बँकेकडून शेती कर्जाची सक्तीने वसुली सुरू. महायुती सरकारच्या काळात शेतकऱ्यांनी पिकवलेल्या ऊस, कापूस, सोयाबीन, दूध, कांदा आणि भाजीपाला अशा कुठल्याही शेतीमालाला उत्पादन खर्च भरून निघेल असा भाव मिळालेला नाही. मराठवाड्यात सर्वाधिक पाऊस लातूर जिल्ह्यात, आतापर्यंत 193.4 मिलीमीटर पावसाची नोंद. धाराशिव दुसऱ्या क्रमांकावर. मे महिन्यात शेतकरी मशागतीत व्यस्त असताना अवकाळी पावसाने थैमान घालायला सुरुवात केली. 20 दिवस झाले तरी पाऊस पिच्छा सोडायला तयार नाही. त्यात आता हवामान विभागाने पुढील 5 दिवसात आणखी मुसळधार पाऊस कोसळणार असल्याचा इशारा दिल्याने शेतकऱ्यांच्या चिंतेत अधिक भर पडली आहे.
आधीच भावाचा वांदा, त्यात अवकाळीने नासला कांदा. राज्यभरात शेकडो हेक्टरवरील पिकांचे नुकसान, अद्याप पंचनामे नाहीत. नाफेड NCCFची कांदा खरेदी वादात. महिला आयोगाच्या निष्पक्षतेवर प्रश्नचिन्ह. वैष्णवी आत्महत्या प्रकरण, चाकणकर यांच्यावर पक्षपातीपणाचा आरोप, राजीनाम्याची मागणी. मुसळधार पावसानं कांद्याच्या उभ्या पिकाचा चिखल, अधिकाऱ्यांना फिकिरीच नाही. कृषी मंत्र्यांच्याच तालुक्यात शेतकरी वाऱ्यावर. नाशिक जिल्ह्यातही शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. मुसळधार पावसामुळे कांद्याच्या उभ्या पिकाचा शेतातच चिखल झाला आहे. जमीन खरेदी विक्री व्यवहारांवर वाच, काळ्या पैशावर नजर. आयकर विभागाची मोहीम, नोंदणी महानिरीक्षकांना आदेश. खरेदी खत करताना कार्यालयात दाखवली जाते जमिनीची निम्मीच किंमत. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.